जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
आणि हे वर्णन केल्यानंतर सगळे संसारिक लोक खुश झाले. का? शब्द काय? धन्य ते संसारी. लोकांना असं वाटलं की महाराजांनी आपलंच वर्णन केलेलं आहे. कारण सरळ सरळ जर पाहिलं तर लोकांना असं वाटतं की या संसारामध्ये किंवा आम्ही संसारिक धन्य आहोत. याचा अर्थ करत असताना व्याकरणाच्या नियमानं अर्थ करावा लागतो. ते संसारी धन्य असं कर्म केलं, अर्थात जर द्वितीय विभक्ती केली तर त्याचा अर्थ होतो ते संसार करणारे या जगामध्ये धन्य आहेत. पण तसा अर्थ करायचा नाही. आणि तुकोबाराय साधूचं वर्णन सोडून जगाचं वर्णन कसं काय करतील? मग अर्थ असा करायचा, संसारी ते धन्य. सप्तमी विभक्ती करायची की या जगामध्ये तेच धन्य. कोण धन्य? पूर्ण अभंगामध्ये त्यांचंच वर्णन केले. दयावंत जे अंतरे संसारी ते धन्य. केवळ पहिल्या चरणात वर्णन केलं ते धन्य असं नाहीये. येथे उपकारासाठी संसारी ते धन्य, आले घर जावे कुंठी संसारी ते धन्य, लटिके वचन नाही संसारी ते धन्य, देही उदासीन संसारी ते धन्य, मधुरावाणी होटी संसारी ते धन्य, तुका म्हणे वाव पोटी संसारी ते धन्य. पूर्ण अभंगामध्ये धन्यतेचे उद्गार जगद्गुरु तुकोबारायांनी काढलेले. जगद्गुरु तुकोबाराय कोण धन्य? परमार्थामध्ये अशी विशेषता आहे की लौकिकाला महत्व तुकोबाराय देतच नाही. एखादा I S I झालेला मुलगा आहे, तुकोबाराय त्याला धन्यता देत नाही. एखादा करोडो रुपये कमवतोय, तुकोबाराय त्यालाही धन्यता देत नाही. एखादा जगाचं मनोरंजन करतोय, त्यालाही तुकोबाराय धन्यता देत नाही. तुकोबाराय वास्तवतेला महत्व देतात. जो परमार्थ करतोय त्याला सुद्धा धन्यता नाही. मग त्याच्या माता पित्याला जगद्गुरु
धन्य माता पिता तयाची धन्य माता पिता तयाची धन्य माता पिता तयाची धन्य माता पिता. आपुलिया जो असे जागता, आपुलिया जो असे जागता, आपुलिया जो असे जागता, धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची, कुळी कन्या पूत होती जे सात्विक, कुळी कन्या पूत होती जे सात्विक. धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची, कुळी कन्या पूत होती जे सात्विक, कुळी कन्या पूत होती जे सात्विक.
धन्य माता पिता तयाची. अनेक प्रसंग आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना महाराज धन्यता देत नाहीत. अर्थ उलटा करू नका. मग ज्या आईनं हे संस्कार देऊन असं रत्न या जगाला देऊन टाकलं त्या आईला अगोदर धन्यता जात. धन्य माता पिता तयाची. भगवान श्री ज्ञानोबाराय समाधीला चालल्यानंतर सगळं जग ज्ञानोबरासाठी रडतंय. फार विस्तार करत नाही. सगळं जग, जगाचा मालक सुद्धा या योग्यासाठी रडतोय. रुक्मिणी मातेनं विचारलं, देवा संत रडतात वैष्णवांच्या अंतकरणाने, पण तुम्ही का रडता? मग त्यांनी सांगायला केले, देव म्हणती रुक्मिणी हाच एक योगी देखिला नैनी. सगळं वर्णन सांगायला सुरुवात केलं, एक एक कडवं सांगायला सुरुवात केली. इंद्र येऊन या भूमीशी याग संपादले अहर्निशी, सगळं सांगता सांगता शेवटी हे ऐकलं आणि रुक्मिणी मातेनं टाहो फोडला. भगवंताने विचारलं, तुला काय झालं रडायला? मी रडतोय की माझा सखा आहे, माझा प्राण आहे, माझा आत्मा आहे, ज्ञानोबा आणि मी एकच आहेत, त्यामुळं मी रडतोय, पण तुम्ही का आज तू का रडते? रुक्मिणी मातेनं गोड उत्तर देऊन टाकलं, देवा मी भगवान श्री ज्ञानोबारासाठी रडत नाही. मग ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस हे रत्न आपल्या कुशीमध्ये सांभाळलं, त्या मातेची कुश किती पवित्र असन, त्या आईसाठी मी रडते. धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव. विशेष लोकांसाठी हा धन्य शब्द आहे. ज्या ज्या वस्तूचा विनियोग भगवंताच्या सेवेसाठी झाला तीच वस्तू धन्य आहे. ज्या गायीमध्ये गायीसाठी भगवान श्रीकृष्ण परमात्मा वृंदावनामध्ये फिरतात, गायीच्या पाठीमागे फिरतात, त्या गायी धन्य आहेत.
ज्या भगवान श्रीकृष्णाच्या खांद्यावर जी घोंगडी आहे ती घोंगडी धन्य आहे. ज्या भगवान श्रीकृष्णाच्या हातामध्ये काठी आहे ती काठी धन्य आहे. ज्या भगवंताच्या संपर्कामध्ये गोपी आल्या त्या गोपी धन्य आहेत, गोपाळ धन्य आहेत. ज्या भूमीमध्ये ते अवतीर्ण झाले ते गोकुळ धन्य, ती पंचक्रोशी भूमी सगळी धन्य. धन्य ती गोधने कांबळी काष्टिका मोहरी पावा निका ब्रिजवाकी, धन्य ते गोकुळ धन्य ते गोपाळ, नर नारी सकळ धन्य झाले. त्यांनाच धन्यता तुकोबाराय येतात. आणि अजून वेगळ्या दृष्टीनं खूप साधना केली, पुण्य कमवलं. पुण्य हे असं पोत्यानं कमवता येत नाही, मग पुण्य हे तिळा तिळासारखं साचवावं लागतं. आणि पुण्य साचल्यानंतर त्या पुण्याचा उदय व्हावा लागतो. पुण्य फळले बहुता दिवसा, पुण्य
फळले बहुता दिवसा,
पुण्य फळले बहुता दिवसा, पुण्य फळले बहुता दिवसा.
भाग्य
भाग्य उदयाचा कसा, भाग्य उदयाचा.
आहा.
झालो सन्मुख तो कैसा, तो संत चरण पावलो, संत चरण पावलो.
आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले.
आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे. पुण्य फळले बहुता दिवसा, झालो सन्मुख तो कसा, संत चरण.